खर तर आम्ही तारीख मागायलाच गेलो होते तारीख मागायला गेलो तारीख घेऊन आलेलो आहोत तर कर्जमाफीची घो घ कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे तुम्ही लक्षात घ्या का जे सरकार या सगळ्या गोष्टीपासून योग्य वेळ अशी म्हणत होती ते योग्य वेग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यानं सगळ्या नेत्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांनी ने एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीसची एकोणतीसची असू शकली असती ते आम्ही आत्ता आणलेली आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सरकार नेहमीच सांगत होतंय का कधीकधी सुरुवातले जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही असे अजितदादा म्हणायचे आम्ही कुठे बोललोय देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचा आश्वासन दिलेलं आहे पाच वर्षात कधीही करू आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी जानकरजी असेल चटपजी असेल आमचे नवलेजी असेल स शेट्टीसाहेब तुपकरजी क्षीरसागरजी असेल पोहरेजी असेल या सगळ्यांच्या मोठेपणानं यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे तारखीपासून जे सरकार पडत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं हे सगळ्यात मोठं यश आहे आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे अनेक बारकावे आहेत आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही आम्ही वाज ठेवणार सरकारचं अभिनंदन करतोच आहे आभार मानतोय इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल एकनाथजी शिंदेने अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना अजितदादा असेल या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला त्याबद्दल त्यांचा आभारच आहे परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्यानं तो तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं आणि आम्ही त्यांना समजून घेऊ खरं तर ही जे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं त्याच्यामागचं दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला थकीत होणार आहे लक्षात घ्या जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीस वाला आला असता एक वर्षाला जो मुळात आज कच अडचणीत सापडलेला आहे अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे तोच नेमका सुटला असता याचे अनेक फायदे आहेत आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे काही घरी बनून कॉमेंट्स करणारे लोक आहे काही आपले मत व्यक्त करणारे आहे कधी आंदोलन केलं नाही कधी बाहेर रस्त्यावर आले नाही आम्ही एवढी मेहनत घेतली लागण तेवढे गुन्हे दाखल घेतले रात्रीचा दिवस केला रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतं त्याला आम्ही काही करायचं नाही आहे आमचं मन पवित्र आहे शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट जर दगाफटका झाला तर बच्चूकडून फासावरे जाले तयार आहे हम झुकने वाले नाही हम मर जायगे लेकिन झुकने वाले नाही आहे बच्चू असताना नागपूर मधून तुमच्या सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर दोन हजार कार्यकर्त्यांवर मला वाटते गुन्हे दाखल केले दा तर अटक कराव ना त्यांनी आम्ही तयार आहोत हे आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार त्या पद्धतीचं समोर येणार तेवढा रोष व्यक्त करणार सरकार जेवढं नमवाचं आहे तेवढं नमवाचा प्रयत्न करेल एका इकडे एक मॅनेज झाल्याच्याही बातम्या होतं दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतं आहे हे कुठल्या प्रकार आहे लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून, ती जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार आजच्या वर्षाचा कर्जदार थकीतमध्ये येईल आणि तो माफ होईल ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं ने खेळलेली आहे आमच्या लोकांनी आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे आंदोलन संपलं नाही आंदोलन, आंदोलन संपलं नाही ना जेतपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार हम ह्या खडे आहे हम माझी जिंदा आहे त्याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं तुम्हाला माहित आहे दोन हजार सात ते आठ च आबावरती आलेले होते त्याच नागपुरानं ना। रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता झालं ते तुला ऐकलं ऐकायचं का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहीत नाही ते मिटिंगला येणार होते नेमकं ते मीटिंग त्यांची चुकली त्याच्यानं ते नाराजगीराज नाही ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे मी त्यांना भेटतो त्यांना समजून घेतोय आता वामनराव चटपांचं आयुष्य शेतकरीमध्ये गेलं जानकरांचं गेलं तुमचे नवले साहेबाचं गेलं राजू शेट्टीचं गेलं म्हणजे एक मला समजत नाही दुर्दैवी गोष्ट आहे मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठल्याही आरोप विरोप कुठल्याही होत नव्हते फार प्रामाणिकतेने लोक आंदोलनकर्त्यावरच म्हणजे लढणारं असतं का नाही अरे तुझ्या छातीत गोडी लागली रे ते छातीत लागायला पाहिजे होती पायात का लागली हे असे काही लोक इतके विचित्र बुद्धीचे ने पैदा झालेले आहे मला माहीत नाही म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत गोळी लागली तर त्याला बरं वाटतं वा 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 लढाय अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे दिव्यांगांचा आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे मच्छीमा मच्छीमाराचा नाही झाला आहे मच्छीवरची चर्चा व्हायची आहे मेंढपाळांची चर्चा झाली आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर ते पण बैठक या हप्त्यामध्ये होणार कामगार नाही शेतमजुरांचा विषय असा एकंदरीत आहे मला वाटतं आपण मीडियाने खूप आम्हाला साथ दिली आपण मानाव तेवढे आपले आभार कमीच आहे सगळ्या मीडियाचं मी आभारही मानतो आपल्याला धन्यवाद देतो आहे आंदोलन काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जो त्रास झाला त्याबद्दल तुम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त त्यांची माफी मागतोय खर तर सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे होता आंदोलन करायची वेळच उद्या आलेली पाहिजे होती ही सरकारनं जबाबदारी हात वरते केली म्हणून ही अवस्था आली ढाई घंटे बाधचीत होई होत खळाजंगी हुई तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे हम पूरा पूरे ताकत से लड़ने को तैयार थे तारीख मिल गई है जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने यह सबसे बड़ी उपलब्धि है अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता आज शेतकरी बांधवांना देणार सरकारला देऊ आमच्या नेत्यांना देऊ हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्याने गेले असते त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं खरं तर हे जर आले नसते तर एकटा बच्चू कळू पाहिजे त्या ताकदीनं लढू शकलं नसतं हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबला आहे आठ महिन्यापासून लढतो आहे आम्ही पायाले भिंगरे दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं चार वाजता नंतर चार वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन झालं पदयात्रा झाली रायगडचं उपोषण झालं सातत्यानं चालू आहे आणि एवढंच सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा आंदोलन पुढच्या वळ कराव का नाही कराव या मानसिकता देऊन टाकतोय माणूस हे मला वाटतंय तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे पुन्हा ए बी पी माझा नाव नको त्या विषय तर काढण्यासारखं तुमचं अधिक नाव पहिलेच बदलाम आहे आता ते कशाला बदलाम करत पी माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न आणतो झाली आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार त्याच्यावर निर्णय होईल कसं आम्ही जिवंत आहो माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कुडवर आंदोलन कराले काय माणूस मेला काय जिवंत आहे ना आम्ही मला समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे काय हे होणार आहे का असं कसं काय आम्ही जिंदा आहे ना आम्ही हो एक प्रश्न असा आहे कोटी जास्त पैसे लागतील कारण की एनपीए जे झाला आहे ते तीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त आहे आजले श्रीमंत शेतकरी काढले तरी पंधरा वीस हजार कोटी रुपये लागतील सरकारला लोन घ्यावं लागेल काय चर्चा झाली बैठकीमध्ये माझं काय म्हणत आहे त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच आर्थिक कमजोरी आहेच म्हणजे वामनराव साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे हे त्यांचं नेहमीचं वाक्य <laughs> असतं त्याच्यानं त्याच्यानं अशा सगळ्या अवस्थेत हमारा जो दनकारा आहे आमच्या ज्या राहायला कर्जमाफी करावंच लागेल जर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही सरकारले सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही ज्या ज्या खरी राही सरकार वा वा धुहेंगे आमूच सरकार। आना ते ते आणा काही करा तुम्ही डाका मारा काही करा तुम्ही त्याचा विचार करू नका तुम्ही सरकारच्या वतीनं बोलण्यासारखे बोलताय तुम्ही नावाची यंत्रणा प्रियोरिटी किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर शक वळवू शकतात ही प्रक्रिया आहे

घोषणा हो चुकी है कर्ज माफी की घोषणा अगर हुई समिति नाम मात्र है आप देखो इस बात को हाँ घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे जीत क्यों हुई है तारीख दी है कर्ज माफी की घोषणा हुई है इसीलिए यह जीत है यह हार नहीं है बैठक में ये भी बोला गया है कि जो तो बड़े किसान है उनको बिल्कुल है अगर मेरे को मेरे को जरूरत नहीं है तुम्हारा जो संपादक है वो अगर है तो जरूरत है क्या उसको नहीं है ना तो नाही यामध्ये फक्त एकच मुद्दा आहे की आम्ही सर्व संघटना शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी होईपर्यंत आम्ही थांबव आहोत